तर आता आपल्यासमोर कीर्तन सादर करण्याकरता येत आहे हरिभक्तीपरायण मनस्वी विनोद नाईक. ती सध्या विज्ञान शाखेमधून इयत्ता 11वीमध्ये तिचं शिक्षण सुरू आहे आणि कीर्तनाचे धडे ती हरिभक्तीपरायण श्री सुहासबुवा वझे यांच्याकडे फोंडा येथील कीर्तन विद्यालयामध्ये घेत आहे. तर आता येत आहे हरिभक्तीपरायण मनस्वी विनोद नाईक.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पार्वती पते हर हर महादेव, श्री नवदुर्गा माता की जय, भारत माता की जय. नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, जळतील पापे जन्मांतरीची, नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी. आ आ आ आ तुका म्हणे सोपे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो न्हावी येत आधी, शहाणा तो न्हावी येत आधी. नाम संकीर्तन साधना पै सोपे, नाम संकीर्तन साधना पै सोपे, नाम संकीर्तन साधना पै सोपे. श्रोते हो, मानव जन्माच्या निर्मितीपासून सर्वांचे प्रयत्न सुखासाठी आणि समाधानासाठीच आहेत. माणसाने आजपर्यंत खूप प्रगती केली. ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, कला, खेळ, साहित्य एवढेच नव्हे तर अहो माणूस चंद्रावर देखील जाऊन आला. हे सर्व कशासाठी? तर समाधानासाठी. याही पेक्षा खरे सुख, खरे समाधान, खरी शांती, निरंतर शांती, चिरंतर शांती हे सर्व आध्यात्मिक उपासनेतच आहे. तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. कोणत्याही गोष्टीला आध्यात्मिक उपासनेची जोड ही हवीच. खऱ्या अर्थाने आपल्या मनाला समाधान मिळणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून संत तुकाराम महाराज सांगतात, एवढे करा. ते म्हणतात, सदा नाम घोष करू हरी कथा, तेणे होय चित्ता समाधान. श्रोते हो, आजपर्यंत सर्व भक्तांनी हरिनामाने सुख, समाधान, शांती, प्रसन्नता, आनंद मिळविला आहे. पण त्याकरता आपण आपले मन शुद्ध करून, स्वच्छ करून, प्रेमाने, आनंदाने, उत्साहाने आणि एकाग्रतेने हरिनाम घ्यायला पाहिजे.
आज आपण उत्सव, पूजा, गणेश चतुर्थी, दिवाळी, जत्रोत्सव हे सगळे करायचे म्हणून करतो. प्रसंगी लोकांना दाखविण्याकरता करतो. अहो, या उत्सवात भक्तीत आपले मन एकाग्र नसते आणि म्हणून आपल्यावर देवाची कृपा होत नाही. श्रोते हो, आज कितीतरी लोक आपापल्या परीने आपल्याला हवी तशी भक्ती करतात. कुणी उभे गंध लावतो तर कुणी आडवे गंध लावतो, कुणी गळ्यात माळा घालतो तर कुणी हातात भरपूर दोरे बांधतो, कुणी संकष्टी करतो तर कुणी एकादशी करतो, कुणी मंगळवार करतो तर कुणी शनिवार करतो. अहो, तर कोण प्रतिवर्षी यात्रेला जातो. या सर्वांमध्ये आपले मन एकाग्र नसते आणि इच्छा, अपेक्षा, हाव, स्वार्थ खूपच असतो. म्हणून हे सर्व करूनही आपल्यावर देवाची कृपा होत नाही. जीवनात समाधान कोणाकोणाला मिळते ह्याचे प्रमाण सांगायचे झाल्यास हजारात एक. श्रीमद भगवद्गीतेत त्याचे वर्णन केले आहे. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मा वेत्ति तत्त्वतः. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रोते हो, हजारोंचे, लाखोंचे, कोटी लोकांचे प्रयत्न फक्त आणि फक्त सुखाकरताच आहे, पण ते सुख फार थोड्यांनाच मिळते. सुख न मिळालेले खूप आहेत, मंदिरात जाणारे खूप आहेत, परंतु देवाच्या कृपेला पात्र होणारे कमी आहेत. अहो, भक्तासारखे दिसणारे खूप आहेत, पण भक्त नाहीत. हे असे का होते यावर विचार करणे खूप जरुरीचे आहे.
आज आपण जी भक्ती करतो त्या भक्तीत, उपासनेत कुठेतरी चुका ह्या आहेत. त्या चुका योग्य गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण सुधारल्या पाहिजे. ईश्वराला जे पाहिजे ते देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. याकरता आपले विचार शुद्ध असले पाहिजे, कारण as you think so you become. Man is what he thinks all day along. म्हणजेच जसे तुमचे विचार तसे तुमचे जीवन. अहो, आपल्या जीवनाचे सार्थक करण्याचे सामर्थ्य हरिनामात आहे. श्रोते हो, हरिनामाने देवाशी नाते जोडा. जो ईश्वराशी संबंध जोडतो त्याच्या मागे जग धावू लागते. जो परमात्मा ज्याला आपले करून घेतो त्याला त्याचा शत्रू देखील मित्र होतो. तुम्ही जर भगवंताच्या मागे लागाल तर सर्व समाज, सर्व लोक तुमच्या मागे धावू लागतील. त्या परमेश्वराचे रूप, गुण, चरित्र आपल्या चित्तामध्ये राहावे. त्या देवाची आपल्याला सतत आठवण राहावी. संत देवाकडे हेच मागतात. आपणही देवाकडे असेच मागूया की हे देवा, हे भगवंता, तुझे रूप आमच्या चित्तात कायमचे राहू दे. म्हणूनच तुझे रूप चित्ती राहो असे भगवंताकडे मागा. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. पांडुरंग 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 पांडुरंग.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. तर श्रोते हो, अशा प्रकारे त्या भगवंताचे रूप नाम आपल्या चित्तामध्ये कायमचे राहायला पाहिजे. श्रोते हो, वाईट गोष्टी लोकांना शिकवू नयेत. अहो, त्यामुळे समाज बिघडतो. आज गप्पा गोष्टींचा प्रसार खूप होतो. वाईट बोलणे, वाईट ऐकणे, दुसऱ्याला फसवणे, खोटे बोलणे, निंदा करणे ही राक्षसी प्रवृत्ती होय. म्हणून आपण चांगल्या चांगल्या गोष्टीचाच प्रसार करूया. सर्व संतांनी समाज घडवण्याचे कार्य केले. अहो, आपल्या भागवत धर्माचा पाया सुद्धा संतांनीच घातला. आपल्या भागवत धर्माचा पाया कुणी घातला? संत नामदेवांनी. त्याचा प्रसार कोणी केला? आपल्या भागवत धर्माचा पाया कोणी घातला? संत ज्ञानेश्वरांनी. त्याचा प्रसार कोणी केला? संत नामदेवांनी. भागवत धर्माचा खांब कोण? संत एकनाथ. खांब्यावरचा कळस कोण? अहो, संत तुकाराम. आणि कळसावरची पताका कोण? समर्थ रामदास. अशा या थोर संतांपैकी संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा हा अभंग. संत तुकाराम महाराजांबद्दल काय बोलावे, बोलावे वर्णावे तितके थोडेच आहे. कवी एका आर्येमधून वर्णन करतात. हा देहू ग्रामी झाला, देहू ग्रामी झाला, श्री विठ्ठल भक्त तो महाज्ञानी. आ श्री विठ्ठल भक्त तो महाज्ञानी. संत तुकारामा भिद, संत तुकारामा भिद, जोडावे हात जास सुज्ञानी. रामा राम रामा हरे हरे, रामा रामा राम रामा हरे हरे, रामा रामा.
राम राम हरे हरे राम राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम राम हरे हरे राम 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 सीतापते राम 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 रघुत्तमा राम राम. श्रोते हो, देहू ग्रामी जन्माला आलेले महाज्ञानी असणारे असे संत तुकाराम महाराज, ज्यांना सर्वांनी वंदनच करावे. बोला संत तुकाराम महाराज की जय. संत तुकाराम महाराज मनाने मृदू, निर्धाराने दृढ, अतिशय प्रामाणिक, निखळ ईश्वर भक्त होते. ते आजच्या अभंगातून आम्हाला सांगतात, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. नामसंकीर्तन, गुणसंकीर्तन आणि लीला संकीर्तन हे तीन प्रकार अतिशय सोपे साधन आहे. श्रोते हो, कलियुग हे भयंकर आहे. आज भक्तीचा लोप होत आहे, दुःख, टेन्शन, स्ट्रेस वाढत आहे. देवाभिमान, देशाभिमान, सत्यता हे सर्व संपत आहे. तर या सर्वांवर मात करण्यासाठी श्रीमद भागवत ग्रंथात सांगितले आहे की कलौ कल्मष चित्राणां, कलौ कल्मष चित्राणां पापद्रव्योपजीविनां, पापद्रव्योपजीविनां विधिक्रिया विहितानां, विधिक्रिया विहितानां गति गोविंद कीर्तनम. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. श्रोते हो, कलियुगात कल्मष चित्त म्हणजेच वाईट, दुष्ट विचारी, कुसके, दुसऱ्यांचा द्वेष करणारे, दुसऱ्यांची निंदा करणारे, सत्य असत्य, योग्य अयोग्य न जाणणारे जे लोक आहेत, या सर्व लोकांना तरुण जाण्यासाठी एकमेव आधार म्हणजे नामसंकीर्तन.
ज्याने हरिनामाचा आधार घेतला तो मुक्त झाला. गती गोविंद कीर्तनम. म्हणून नाम घ्या. नामसंकीर्तन करता करता आपण स्वतःलाच विसरले पाहिजे. नामात हरीत एकरूप झाले पाहिजे. अहो, ज्याच्या केवळ स्मरणाने मंगल होते अशा नामाचा भगवान शंकर जप करतात, सनकादिक जपतात, ऋषी मुनी तपस्वी संत महात्मे अनेक भक्त जे रामनाम घेतात ते आम्हाला प्राप्त व्हावे. अहो, जर रामनाम प्राप्त झाले तर बस आमचे भाग्य उदयाला आले असे समजून त्याचा आदर करा. श्रोते हो, जे भगवंताला आवडते ते आपण केले पाहिजे. भगवंताला जसे आवडेल तसे आपण नाम घेतले पाहिजे. शिवम भूत्वा शिवम यजेत, देव होऊन देवाला भजा. जसे आई किंवा वडील मुलांचे होऊन वागतात तसेच आपण नाम घेताना वागावे. आपले वय वाढता वाढता आपली भक्ती देखील वाढली पाहिजे. नाम घेणाऱ्या साधकाने काही नियमांचे पालन करावे. त्याने कोणाचीही निंदा करू नये, खोटे बोलू नये, त्रास देऊ नये, कोणालाही शिव्या देऊ नये, अहंकार बाळगू नये. जिथे नाम आहे तिथे त्याने जाणे, सद्विचाराचे जतन करणे, एकामेकांना मदत करणे, हरिनाम घेणे अशा नियमातून संस्कारातून जर आपण नाम घेतले तर भगवंताची कृपा दूर नाही. श्रोते हो, आज काही लोक देवाच्या नामस्मरणाला सुद्धा विरोध करतात, गप्पा मात्र भरपूर करतात. हो, आज मंदिरात गप्पाच जास्त असतात, चांगले कमी आणि वाईट जास्त. भगवान प्रभू गोपाल कृष्ण आम्हाला गीतेत सांगतात, यो मां पश्यति सर्वत्र सर्वत्र मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय.
The one who sees me everywhere and in everything. I am not lost to him, nor he is lost to me. भगवान म्हणतात, जो मला सर्व प्राणी मात्रांच्या ठिकाणी बघतो, पाहतो, त्याच्यापासून मी दूर होत नाही. कारण अशा दृष्टीत जे ज्ञान असते ते भगवंतामुळेच होते. म्हणून सज्जन हो, आपण नाम घ्यावे. कीर्तन आपल्याला हेच शिकवते. नामामुळे संसारात धन्यता येते, पुण्य वाढते, आनंद निर्माण होतो. काळ म्हणजेच मृत्यू, मृत्यू म्हणजेच काळ, तो काळ सुद्धा नामाला घाबरतो. म्हणून आपण सर्वांनी मिळून अखंड हरिनाम घेऊया आणि आपले जीवन धन्य करूया. मूळ पद्यात संत तुकाराम महाराज तेच सांगतात, आ नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, जळतील पापे जन्मांतरीची, नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे.